लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येत आहे लातूर येथून. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात अल्पसंख्याक दिन साजरा. जिल्हाधिकारी अनमोल सागर यांनी केले मार्गदर्शन. लातूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे प्रभारी जिल्हाधिकारी अनमोल सागर यांच्या उपस्थितीत अल्पसंख्याक हक्क दिनानिमित्त कार्यक्रम सर्व अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. अल्पसंख्याक समाजासाठी केंद्र व राज्य शासनातील विविध योजना राबवण्यात येत आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त पात्र लाभार्थी यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी विविध माध्यमातून जनजागृती करावी, तसेच पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्याची कार्यवाही जलद गतीने करावी, असे प्रभारी जिल्हाधिकारी तथा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांनी आपले मत व्यक्त केले. त्यांच्यानंतर जिल्हा नियोजन समितीचे संचालक डॉक्टर अफसर बाबा शेख यांनीही अल्पसंख्याक दिन आणि जिल्ह्यातील कोणत्याही विभागीय कार्यालयात काहीही कमतरता असेल तर त्याचा पाठपुरावा आम्ही करून पूर्ण करण्यासाठी सहकार्य करू, असे आपल्या शब्दात बोलून दाखवले. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष मोहसिन शेख यांनी सुद्धा आपले मनोगत विचार मांडले. मोहसिन खान यांनी अल्पसंख्याकांच्या वसतिगृहाच्या जागेवर अतिक्रमण होत आहे, महानगरपालिका त्यावर अतिक्रमण करत आहे, अशा प्रकारची जिल्हा प्रभारी जिल्हाधिकारी यांना माहिती देण्यात आली. त्यानंतर मौलाना आझाद आर्थिक महामंडळ कार्यालयाचे व्यवस्थापक अरविंद कांबळे यांनी सन 2024-25चे मौलाना आझाद आर्थिक महामंडळातर्फे विद्यार्थ्यांना कर्ज स्वरूपात दिलेली कर्जाची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर हतीम शेख यांनी प्रभारी जिल्हाधिकारी यांच्यासमोर बोलत असताना सांगितले की हतीम शेख यांनी सांगितले की सतत 10 वर्षांनी जिल्हाधिकारी कार्यालयातच अल्पसंख्याक दिन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या 4 भिंतींमध्ये साजरा होतो, परंतु पुढील वर्ष याची जनजागृती, प्रचार प्रसार व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या 4 भिंती आत हा कार्यक्रम न घेता गावातील सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्माच्या लोकांच्या ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिर किंवा 60 फूटच्या रोडवर हे सर्व समाजाचे लोक असतात, त्या जागी हा अल्पसंख्याक दिन साजरा केला तर याची जनजागृती, प्रचार प्रसार नागरिकांना माहिती होईल आणि शासनाच्या योजनेचे नागरिक लाभ घेऊ शकतील. लातूर शहरात मुलींची 100 बेडचे वसतिगृहामध्ये 19 विद्यार्थिनींनी प्रवेश घेतलेला आहे. याचा अर्थ शासन जनजागृती, प्रचार प्रसार करण्यास कमी पडतो. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपजिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी डॉक्टर भारत कदम, उपजिल्हाधिकारी अहिल्या घोटाळा, संदीप कुलकर्णी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक कल्पना क्षीरसागर, माध्यमिकचे शिक्षण अधिकारी नागेश मापारी, प्राथमिकचे शिक्षण अधिकारी वंदना फुटाणे, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे व्यवस्थापक अरविंद कांबळे, जिल्हा नियोजन समितीचे संचालक अफसर बाबा शेख, मोहसिन शेख, हातिम शेख, मुन्ना हाशमी, जिल्हा कौशल्य विकास उद्योग जगता बालाजी मोरे आदीसह सर्व अधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
या मॅडम.
सर्वांचं मी स्वागत करतो. आज एक खूप दोन खूप चांगले PPTs आता दाखवली. दोन तीन विषय आहेत, त्याच्यामध्ये मी थोडासा मार्गदर्शन पण करणार आणि सजेशन्स पण देणार. पहिली गोष्ट तर जे लिस्ट होती ना स्कीम्सची आणि इम्प्लिमेंटिंग अथॉरिटीची स्कीम, तर त्याची ऍक्च्युली प्रॉपर प्रचार प्रसिद्धी करायला पाहिजे मला असं वाटतंय. Not just म्हणजे शासकीय लेवलवर, परंतु प्रत्येक एज्युकेशन इन्स्टिट्यूशनवर आणि न्यूजपेपर्समध्ये आणि पब्लिक स्पेसेसमध्ये तर याची प्रॉपर प्रचार प्रसिद्धी करा की so and so schemes minority कम्युनिटीसाठी आहे आणि अंमलबजावणी करणारे यंत्रणा कोणकोणती आहे. तर एक प्रॉपर एक इन्फॉर्मेशन डिसेमिनेशन चांगली पद्धतीने, I think DIO ला तिथे लीड घेण्याची गरज आहे. DIO ला एकदा सांगा. सेकंड, मेजरली जे स्कीम्स आहे एज्युकेशन इन्स्टिट्यूशन रिलेटेड आहे, मतलब प्रायमरी एज्युकेशन मध्ये नाही तेवढं, पण सेकंडरी एज्युकेशन आणि हायर आणि टेक्निकल एज्युकेशन साठी आहे. तर इथे EO secondary आणि हायर एज्युकेशन डिपार्टमेंटचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना प्रॉपर डिस्प्ले करणं आणि एक प्रॉपर डेटाबेस मेंटेन करणं गरजेचं आहे की किती लोकांनी ऍडमिशन घेतले, कारण हे ऍक्च्युली प्लॅनिंगसाठी पण लागणार आहे.
मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ हे अल्पसंख्याक समुदायातील प्रामुख्याने मुस्लिम, जैन, बौद्ध, शीख, पारसी, शीख या समाजासाठी व्यावसायिक जे अल्पसंख्याक विद्यार्थी आहेत त्यांना तांत्रिक आणि शैक्षणिक कर्ज देण्यासाठी काम करते. महामंडळाची स्थापना कंपनी कायदा 1956 अंतर्गत 28 सप्टेंबर 2000 रोजी शासकीय कंपनी म्हणून महामंडळ कार्य करते. महामंडळाचे उद्दिष्ट आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या अल्पसंख्याकांच्या सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी विविध कर्ज राबणे, अल्पसंख्याक समाजातील दुर्बल घटकातील सुशिक्षित बेरोजगारांना व्यावसायिक कर्ज स्वरूपात कर्ज देणे, अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थी व विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देणे, व्यवसाय व व्होकेशनल ट्रेनिंग देणे, अल्पसंख्याक समूहातील महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी सूक्ष्म कर्ज पुरवठा राबवणे. नेक्स्ट.
महामंडळाचे निधीचे स्रोत प्रामुख्याने राज्य शासनाच्या भाग भांडवलमधून उपलब्ध होते, तसेच राष्ट्रीय अल्पसंख्याक विकास महामंडळाकडून कर्ज स्वरूपात निधी प्राप्त होतो महामंडळाला. नेक्स्ट. महामंडळाला सन 2001 ते 2023-24 पर्यंत 646 कोटी निधी महामंडळाला भाग भांडवल स्वरूपात प्राप्त झालेला आहे. नेक्स्ट. राष्ट्रीय अल्पसंख्याक महामंडळ दिल्ली यांच्याकडून कर्ज स्वरूपात सन 2002 पासून ते 2024 पर्यंत 148 कोटी निधी महामंडळाला प्राप्त झालेला आहे. नेक्स्ट. महामंडळ राबवित असलेल्या विविध कर्ज योजनामध्ये राज्य शासनाच्या कर्ज योजना व राष्ट्रीय अल्पसंख्याक महामंडळाच्या कर्ज योजना आहेत. यामध्ये प्रामुख्याने राज्य शासनाच्या कर्ज योजनेमध्ये मौलाना आझाद शैक्षणिक कर्ज योजना, मौलाना आझाद थेट कर्ज योजना, तसेच राष्ट्रीय अल्पसंख्याक महामंडळाच्या सहकार्यातून मुदत कर्ज योजना, डॉक्टर APJ Abdul Kalam शैक्षणिक कर्ज योजना व सूक्ष्म पतपुरवठा कर्ज योजना राबवली जाते. नेक्स्ट. राज्य शासनाच्या भाग भांडवलामधून जी मौलाना आझाद शैक्षणिक कर्ज योजना राबवली जाते, या योजनेचे स्वरूप प्रामुख्याने या कर्ज योजनेमध्ये विद्यार्थ्याला 5 लाखापर्यंत आपण कर्ज देतो. त्या कर्ज योजनेचा व्याजदर 3% आहे. 100%
असं वाचू नका, फक्त एक ओव्हरऑल एक गाईडलाईन सांगा, वाचू नका, म्हणजे बेस्ट ब्रीफ सांगा मला.
तर मौलाना आझाद शैक्षणिक कर्ज आहे.
हां.
या कर्ज योजनेमध्ये विद्यार्थ्याला 5 लाखापर्यंत आपण कर्ज देतो. त्या कर्ज योजनेचा व्याजदर सर 3% आहे. विद्यार्थ्याचे पूर्ण शिक्षण संपल्यानंतर त्या कर्ज योजनेची परतफेड सुरू होते सर.
बरं, ठीक आहे.
त्याची
कर्ज देतो योजनेच्या नंतर, ठीक आहे. बाकी नेक्स्ट.
मौलाना आझाद मुदत कर्ज योजनेमध्ये सर आपण जो व्यवसायासाठी कर्ज मागत आहे त्या लाभार्थ्यांना आपण कमीत कमी 1 लाख ते 30 लाखापर्यंत आपण कर्जाचं प्रयोजन आहे सर. त्याचा व्याजदर सर 8% आहे. त्याचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न मर्यादा सर 3 लाखापेक्षा कमी असावी हे आहे. तसेच क्रेडिट लाईन 2 मध्ये सर ज्या लाभार्थ्याने क्रेडिट लाईन 1 कर्ज व्यवस्थित परतफेड केलेली आहे त्यांना क्रेडिट 2 लाईन
कुठली कामासाठी कर्ज मिळते का योजनेमध्ये?
सर
हे फक्त नॉन ॲग्रिकल्चर साठी आहे?
नॉन ॲग्रिकल्चर महामंडळामध्ये जे नाही सर, त्यांचा जो काय व्यवसाय आहे त्या व्यवसायाला कर्ज.
असं काही मार्गदर्शन आहे का? कृषी जे, ओके, ठीक आहे, नंतर
डॉक्टर APJ Abdul Kalam शैक्षणिक कर्ज योजनेअंतर्गत भारतातील शिक्षणासाठी सर 30 लाखापर्यंत महामंडळ कर्ज देते. तसेच परदेश, हो सर, हायर एज्युकेशन.
हायर एज्युकेशन साठी का? ठीक आहे, ओके. आणि काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे?
तो सर अल्पसंख्याक समुदायातील असावा, काहीच नाही
फक्त मार्क्स वगैरेची क्रायटेरिया? ठीक आहे. मग आणि महाराष्ट्रासाठी आहे किंवा देशासाठी, मतलब कुठे
सर. महाराष्ट्रासाठी.
नाही नाही, भारतातील शिक्षणाकरता 20 लाख आणि परदेशासाठी 30 लाख.
महाराष्ट्रासाठी? इव्हन प्रदेशासाठी आहे.
30 लाख.
ओके. तर की आले का एखादा अर्ज फॉरेन एज्युकेशनसाठी?
हो सर, आले
आम्ही लातूरचे आणि पाठवले का एखादा बाहेर?
लातूर सर.
म्हणजे मंजूर झाले.
हा, मंजूर सर झालं.
मंजूर झाले का? किती आहे जे फॉरेन एज्युकेशनसाठी गेले होते?
सर ह्या वर्षी 2 आले, एक मंजूर झाले सर, त्यांना 30 लाख.
अच्छा, ओके. नाव वगैरे माहिती आहे त्यांचं काही?
अहमदपूरचे.
अहमदपूरचे.
हा
ओके. आणि कुठे जाणार आहे?
सर, ते UKला जातात.
Very good, very good. हे सगळी जी इन्फॉर्मेशन आहे ना, फॉरेन जातात आणि जे let's outside Maharashtra जातात, तर त्यांची थोडीशी प्रचार प्रसिद्धी करा. ते मोठी गोष्ट आहे. आणि ते शासनाच्या मार्फत जे आम्ही करतो, म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, फार खूप एक्सपेन्सिव्ह असतात फॉरेन एज्युकेशन, तर त्याची चांगली प्रचार प्रसिद्धी करा.
तर ह्या वर्षी लातूर जिल्हा कार्यालयात मुदत कर्ज योजनेअंतर्गत 180 अर्ज आपल्याकडे आले होते. त्यापैकी आपण 170 अर्जदारांना 4,51,94,835 रुपये वाटप केलेले आहेत. तसेच मौलाना आझाद शैक्षणिक कर्ज योजना आणि डॉक्टर APJ Abdul Kalam शैक्षणिक कर्ज योजनेअंतर्गत 48 अर्ज आपल्याकडे आले होते.
ओके,
48 विद्यार्थ्यांना आपण कर्ज दिले.
व्हेरी गुड.
1 कोटी 88 लाख रुपये त्यांचा आपण NFP द्वारे केलेले आहे.
NFT
तसेच महिला बचत गटाचे सर आपल्याकडे 62 अर्ज आले होते. त्यापैकी 32 महिला बचत गट पात्र झाले आणि त्यांना 64 लाख रुपये कर्ज मंजूर झाले.
ठीक, नेक्स्ट.
तसेच महामंडळाकडून सर,
MSRLM च्या मार्फत तर आम्ही सर्वांना देतो. अशा काही स्पेसिफिकली मुस्लिम SHGs किंवा मायनॉरिटी SHGs आहेत का मॅडम? तसं नाही आहे. किंवा लेट्स एक पर्टिक्युलर रिलिजनची SHGs वगैरे नाही? नाही, आता अपेक्षित नाहीये तसं करणं, अदरवाईज डिव्हिजन होते तुमचं. पण ठीक आहे, पण आम्ही लाभ तरी सर्वांना देतो ना. ठीक, नेक्स्ट नेक्स्ट.
तसेच सर महामंडळाकडून विविध जनजागृती कार्यक्रम सुद्धा आपण आयोजित करतो.
हा,
तसेच जे अल्पसंख्याक आमचे महिला बचत गट आहे त्यांना सुद्धा सर प्रत्येक वर्षी आम्ही 15 बचत गटाची निवड करून त्यांचे स्टॉल उभारून प्रदर्शन कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन आम्ही सर करणार आहे.
हो, अच्छा, गुड.
तसेच सर मी प्रशासनाचे सुद्धा.
सर्वप्रथम मी या ठिकाणी आज जो अल्पसंख्याक हक्क दिवस आहे या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि राज्य अल्पसंख्याक आयोगावर माझी सदस्य म्हणून निवड पण झालेली आहे आणि राज्य अल्पसंख्याक आयोगाचं एक कायद्यान्वये त्यांना अधिकार दिलेला आहे की ज्या काही योजना आपल्या राज्यामध्ये चालू असतात त्यावर चेक करण्याचा अधिकार तो अल्पसंख्याक आयोगाला आहे. आणि ते आम्ही दर महिन्याच्या बैठकीमध्ये मुंबई येथे करत असतो. आपल्या प्रशासनामध्ये आपले रेड्डी साहेब असतील, ते अत्यंत चांगलं काम करत आहेत. आपण जे म्हणलं आहे की या ज्या काही योजना आहेत त्या सर्वांचं एक आपण नोट करावं आणि सर्व विभागांना कळवावं, ही विनंती माझी या ठिकाणी राहणार आहे.
येस, एग्री.
कारण यामध्ये बऱ्याचशा स्कीम्स हे कोणाला कोणत्या विभागाला सुद्धा माहित नाही सर.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळं आपली जी पहिली सूचना होती ती अतिशय योग्य होती आणि निश्चितपणे अल्पसंख्याक विभाग सुद्धा आमच्याकडेच येणार आहे राष्ट्रवादीकडे. त्यामुळं आपले काही प्रस्ताव असतील ते पाठपुरावा करण्याचं काम सुद्धा निश्चितपणे मी अजितदादा मार्फत करणार आहे. आणि हा प्रशासन बिलकुल आपलं जे काही प्रस्ताव असतील सर, चांगल्या स्कीम असतील, आपण जे एक लहान मुलांसाठी हे केलं ते पूर्ण राज्यामध्ये नाही तर देशामध्ये कौतुकास्पद असं काम आपण केलेलं आहे.
प्रशासनाच्या मार्फत.
ऑटिझमचं ते बघितलेलं आहे. तसंच काहीतरी या अल्पसंख्याक समाजासाठी सर्व समाज घटकांसाठी आपण करावं अशी विनंती राहणार आहे. आणि या आपल्या शासनानं आर्थिक विकास मंडळासाठी 1000 कोटीची तरतूद केली सर पहिल्यांदा मान्य दादांनी.
Very good, very good.
आणि मागीची स्थापना केली आपण, परदेशी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली, मदरसामध्ये आपण त्यांना 4 पट वाढ दिली. एवढे चांगले असे निर्णय आपल्या कॅबिनेटने दिलेले आहेत. त्यामुळं आपण पॉझिटिव्ह राहून सर्व विभागांनी ज्या काही योजना आहेत त्या परिपत्रक सर आपण खास करून काढावं विनंती राहणार आहे. आणि आपण अल्पसंख्याक आयोगाला पण वेगवेगळे स्कीम आहे सर, कोचिंगचे आहेत, मराठी भाषा फाउंडेशन, ते पण आयोगाला थेट आपण पाठवा, मी मंजूर करून त्या ठिकाणी निश्चितपणे देईन.
Yes,
त्यामुळे आपल्या सर्वांना सहकार्याची अपेक्षा आहे. आपण काळजीपूर्वक या ठिकाणी काम करावं एवढीच विनंती आणि Yes sir, thank you.
पूर्ण सहकार्य रहेगा, don't worry. Thank you. आपको कुछ बोलना था, बताइए.
सबसे पहले तो अनवर सर आपको शुभेच्छा देता हूँ कि आप पहली बार ये मीटिंग अटेंड कर रहे हैं, ऐसा लगता है यहाँ लातूर। इससे पहले भी बहुत दफ़ा मीटिंग सुने शहर में। सिर्फ अभी जो डेमो चालू थे वो कायम है। पिछले 5 साल में इसकी समिति नहीं बनाई गई, जो जिलाधिकारी के अंडर रहते, कोई अशासकीय सदस्य नहीं रहते हैं और अवेयरनेस जीरो। जरूरत अगर मोहसिन को गिरती है तो वो खुद आता है प्रशासन द्वारा। प्रशासन का एक काम ऐसा होना चाहिए, मुझे लगता है ऐसा कि तालुका स्तर पे भी एक अपन बैठक ही होनी चाहिए और इसका मंथली वर्कशॉप होना चाहिए अपने जिलाधिकारी से।
बैठक होनी चाहिए, ठीक है.
बहुत सारे योजना का मौलाना आजाद के अंदर कामले ने भी डिस्कस किया, रेड्डी सर ने डिस्कस किया।
पिछले 7 साल से 10 CR जिस हॉस्टल को मंजूर किए गए लातूर शहर में माइनॉरिटी बॉयज के लिए, बच्चों का तो हो गया, उसमें रियलिटी जो है बेसिक वो आयुक्त ने देखी नहीं महानगर पालिका। जिस रीजन के लिए उन्होंने वो डोनेट किया है वो जगह के बारे में भी उनको कोई मालूम नहीं। ऐसी प्रस्ताव बनाए, आए, गए, भेज दिए। और जिस मकसद के लिए वो जगह थी वहाँ पे इतना डिस्टर्ब हुआ परसों कि दूसरा काम वहाँ पे मंजूर कराया। एक्चुअली महानगर पालिका को अधिकार भी नहीं है कि तुम वो चीज़ दूसरे को किसी को दे सकते। जिस व्यक्ति ने वो डोनेट किया है वो सिर्फ पर्पज है एजुकेशन का पर्पज। तो इसमें भी आप कमिश्नर से थोड़ा राब्ता करके उस प्रस्ताव में अब क्या हो गया है उसकी वजह से कुछ पॉलिटिशियन लोगों का जो क्रेडिट लेने का या डिस्टर्ब करने का जो ये है, माइनॉरिटी के बारे में तो आप जानते हैं पूरे देश भर क्या हालात है कि कहीं अगर मसला मिलता है तो उसको बाकी के पॉलिटिशियन बहुत अलग तरीके से उठाते हैं। ये नहीं होना चाहिए। सबसे बड़ी व्यथा क्या है माइनॉरिटी की कि एजुकेशन के बारे में बहुत पीछे रहा पिछले 50-60 सालों में। अब जाके कहीं 2014 के बाद जब से ये गवर्नमेंट आई, मैं ये नहीं कहूंगा कि क्रेडिट ये गवर्नमेंट ने है, पिछले गवर्नमेंट ने सिर्फ हमको कागज पे ला के रखा। 2014 में मनमोहन सिंह जी ने ये पूरा अल्पसंख्यक का जितना बनाया था वो कागज पे आया, लेकिन आज ग्राउंड लेवल पे जब हम जाएंगे तो हमको ऐसा लगता है, बाबा को मालूम है, 5% है सिर्फ अल्पसंख्यक। तो ये जितनी योजनाएं हैं, जितने जो कुछ है, चाहे मौलाना आजाद के जरिए हो, सेंट्रल के हो, स्टेट के हो, तो ये सब चीजों को हमने अब प्रैक्टिकली लाना चाहिए। और चाहे पालक मंत्री हो ना हो, रेड्डी साहब एक बात बता रहे थे, टेक्निकल मुश्किल रहती है कि पालक मंत्री होने के बाद अपनी समिति बनती है। इससे पहले अब आप आयोग पे हैं, बाबा आयोग पे हैं, इससे बेहतर आप ऐसी परमिशन लो कि ये प्रोसेस पॉलिटिशियन चलता रहता है, हमको उससे लेना देना नहीं, लेकिन हम माइनॉरिटी के लिए क्या कर सकते हैं?
ये रिकॉर्डिंग है, उसके बाद मेरा भी।
जल्द से जल्द समिति बनाए, अशासकीय सदस्य भी ले, अच्छे लोग लो। हम ये नहीं बोलेंगे कि पर्टिकुलर हमारे पार्टी से लो या किसी पार्टी से लो। आपको अगर लगता है, हमने अगर सिफारिश की है बाबा ने मैंने कि भाई ये वकील पर्सन है या डॉक्टर पर्सन है या इंजीनियर है, जिसके सजेशन, ऐसे भी कुछ सदस्य हमको लेना पड़ेंगे और इसको थोड़ा पुश करना पड़ेगा ताकि ये ऐसे कागज पे ना रहे।
नहीं, आपका बहुत अच्छे सुझाव है, सकारात्मक सुझाव है।
हाँ।
आपका एक प्रचार प्रसिद्धि वाला था, वो तो हमने मैंने पहले ही मुद्दा ही लिया था, वो आपकी बिल्कुल सही बात है, हम उस पर जरूर काम करेंगे।
नहीं हो ना सर, हाँ,
दूसरा जो आपने महानगर पालिका के संबंधित विषय बताया था, मैं एक बार महानगर पालिका आयुक्त से बात कर, नहीं नहीं बिल्कुल मान्य है, चलेगा,
वो सेंसिटिव विषय है, हमको रोकना पड़ा जाके, उसके लिए हमारे कुछ लोगों ने आंदोलन किए और मैंने उनको इंस्ट्रक्शन दिया है कि इसके बाद अगर वहां कुछ होगा तो हमको अलग तरीके से आंदोलन करना।
कोई बात नहीं, मैं उनसे एक बार बात कर लेता हूँ, चलेगा चलेगा, मैं उनसे एक बार बात कर लेता हूँ, जो भी हो सकेगा हम उसको रिजॉल्व करने की कोशिश करेंगे, है ना।
और एजुकेशन की जितने अपने जिले में संस्थाएं हैं, गवर्नमेंट जिला परिषद होंगे या महानगर पालिका के होंगे, स्कूल्स, कॉलेजेस, इनको अपन ने डायरेक्ट रेड्डी सर त्यांना आपण पत्र पाठवून सांगितलं पाहिजे की हे हे शिक्षणासंदर्भात हे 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 योजना आहेत, ज्याने की अवेअरनेस. Thank you.
और किसी को बोलना है? एनीवन?
सर, अल्पसंख्याक हक्क दिवस आज आपण मनवतो.
हाँ.
हे 10 वर्षांनी मी NGO चालवतोय. 10 वर्षांनी या कार्यक्रमाला मी उपस्थित राहतोय.
नाव काय एनजीओचं? एनजीओचं नाव काय आहे?
अमन बहुउद्देशी सेवाभावी संस्था.
ओके.
जागो नागरिक जागो असेल किंवा अल्पसंख्याक हक्क दिवस असेल, हे प्रत्येक वेळेस आदरणीय जिल्हाधिकारी साहेब आणि लातूर शहरातील कर्तव्यदक्ष अधिकारी यांच्यासोबतच हा कार्यक्रम होतो.
बर.
मला असं वाटतंय की अल्पसंख्याक हक्क दिवस, सर्व धर्म समभाव, राष्ट्रीय एकात्मता, हा अल्पसंख्याक हक्क दिवस हे आपण जो साजरा करतो, शासनातर्फे अनेक योजना आहेत, परंतु ही योजना लोकांपर्यंत पोहोचावी याच्यासाठी आता मोहसिनभाईंनी आताच आपल्यासमोर सांगितलं की जनजागृती, प्रचार प्रसार हे खूप महत्वाचं आहे. मी लहानपणापासून बघतोय वॉशिंग पावडर निर्मा हे ॲडव्हर्टाईजमुळेच तो विक्री होतोय. तसंच अल्पसंख्याक हक्क दिवस हे आपण मुस्लिम बहुल अल्पसंख्याक जे 60 फूटचा रोड असेल किंवा गावभागातील जे नागरिक आहेत, दलित आहेत, मातंग आहेत, मुस्लिम आहेत, हे सर्व जाती जमाती यांच्यामध्ये हे चार भिंतीच्या मध्ये न घेता हा कार्यक्रम अल्पसंख्याक हक्क दिवस जर आपण बहुल मुस्लिम अल्पसंख्याक नागरिकामध्ये जर घेतलं तर भरपूर याचा फायदा होईल. आता समुपदेशक अधिकारी साहेब बोलत होते की उदगीरमध्ये 100 मुलींचा वसतिगृह आणि त्याच्यामध्ये फक्त 21 मुली, लातूरमध्ये फक्त 19 मुली, लातूरची परिस्थिती.
नाही, लातूरमध्ये.
तर हे शासनाचं किती म्हणजे नुकसानच आहे आणि हे शासनापेक्षा नागरिकांचं जास्त नुकसान आहे. आमचे डॉक्टर अफसर बाबा शेख आता यावेळेस त्यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यांनी पण विचार करतील आणि होईल तेवढं जागो नागरिक जागोचा दिवस असेल किंवा अल्पसंख्याक हक्क दिवस असेल, हे आम्ही त्या नागरिकांपर्यंत हा हक्क दिवस पोहोचवला. मी अल्पसंख्याकच आहे, मी मौलाना आझाद अल्पसंख्याक कमिटीच्या वतीने आमचे आदरणीय अरविंद कांबळे साहेब, शेवटचा वर्ष होता, काहीच तरतूद नव्हती, माझी मुलगी डॉक्टर होण्यासाठी फीस भरण्यासाठी पैसे नव्हते. अरविंद सरांना फोन केलो, सरांनी सांगितले अजिबात घाबरू नका, तुम्ही या. आणि फक्त अरविंद सरांच्या एक फोनमुळे मी तिथं गेलो आणि एक महिन्यामध्ये माझ्या मुलीला दंड केलं त्यांनी कॉलेजमध्ये की तुम्ही फी उशिरा भरता, तरीही माझ्यासाठी विशेष वेळातले वेळ काढून अरविंद कांबळे सरांनी मुंबई वाऱ्या केल्या आणि माझी फाईल मंजूर करून आणून आज माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे.
Very good.
आणि त्या मुलींच्या वतीने आज अनेक नागरिक जिवंत राहतील, त्यांना आरोग्य भेटेल. परंतु शासनाच्या योजना आहेत, मी शासनाचं आपलं सर्वांचं आभारी आहे, परंतु जनजागृती, प्रचार प्रसार आणि हे अल्पसंख्याक हक्क दिवस त्या नागरिकापर्यंत पोहोचलं पाहिजे, एवढंच माझी विनंती आहे.
जनजागृतीकडे जास्त भर देऊया.
जी सर.
ठीक आहे, चलो, thank you.
शाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता, शहर प्रतिनिधी हातीम शेख, लातूर.
लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी शहर प्रतिनिधी हातीम शेख यांच्यासह कॅमेरामन हर्षल इंगसे, लातूर.